दोन आठवड्याच्या मलाई पासून, एकाच मलाई पासून ताक, ताकापासून पनीर आणि एकदम खमंग अशी मिठाई, चविष्ट अशी मिठाई आणि तूप केलेलं आहे. एकदम सुगंधी तूप केलेलं आहे. अजिब फक्त दोन ते तीन मिनिटात हे मलाईपासून लोणी काढलेलं आहे आणि ती लो ज्यावेळेस तूप कढवलं त्यापासून जी बेळी शिल्लक असती त्यापासून एकदम छान अशी ही मिठाई केलेली आहे आणि ती कशी केली ती आपण बघू. खायला अतिशय चविष्ट अशी ही मिठाई केलेली आहे. आता लाडू न बनवता एकदम वेगळी अशी मिठाई केलेली आहे. त्या पा तूप एकदम सुगंधित आणि एकदम छान असं हे एकदम सुगंध येत होता, इतकं छान असं तूप झालेलं आहे. कुठलाही कलर न टाकता एकदम पिवळं हडूळ असं तूप झालं. आता ते कसं बनवायचं, ना मिक्सर टाकला ना लिंबू ना इनो, काहीही न वापरता फक्त दोनच मिनटामध्ये दोन भांड्यांचा वापर केला आणि त्यापासून तूप काढलेलं आहे. आता सगळ्यात आधी एक स्टीलचं मोठं पातेलं घेतलेलं आहे आणि ही मलाई, आता ही मलाई खूप अशी साचलेली होती कारण तूप काढण्याची मनस्थिती नव्हती आणि मीही नव्हते, कारण दिवाळीमध्येच खूप असं मोठं दुःख झालेलं आहे. ते म्हणजे माझी आई ही कायमची सोडून गेलेली आहे मला आणि तिची आठवण आणि तिच्याच पद्धतीने मी हे तूप केलेलं आहे. सगळ्यात आधी ह्या पातेल्यामध्ये ही मलाई टाकलेली आहे आणि ती चमच्याने एक दोन मिनटं या पद्धतीने फेटून घेतलेली आहे. फक्त दोन मिनटं फेटून घेतलं आणि लोण्याचे लगेच गोळेचे गोळे बनायला लागलेले आहे. यामध्ये ना लिंबू पिळलं ना काहीही, फक्त एक वाटी आंबट असं छोटी वाटी दूध दही टाकलेलं आहे. आता दही टाकल्यानंतर पुन्हा एक दोन वेळेस असं दोन मिनटं फेटून घेतलं आणि थोडं थोडं पाणी टाकलेलं आहे. पाण्यामुळे जे लोणी आहे ते पटकन असं हलवायलाही हलकं होतं आणि लोणीचे लगेच गोळे बनल्या जातं. जास्त मेहनत नाही घेतली, फक्त दोन मिनटं चमच्याने या पद्धतीने मी हे जी साई आहे मलाई ती हलवली आणि पाणी टाकलं, थोडंसं सैल झालं, मग हलवायलाही हलकं लागलं. आता मलाई जास्त असल्यामुळे मलाई जास्त असल्यामुळे पातेलं फुल असं झालेलं आहे.
आता दोन मिनटं हल्ल्या हलवल्यानंतर इडलीचं पीठ ज्या पद्धतीने होतं त्या पद्धतीने ही मलाई जी आहे हलकी झाली. मी अजून थोडंसं याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे. आता दोन मिनटं कंटिन्यू असं हलवल्यानंतर दोन मिनटानंतर हा या पद्धतीने असा लोण्याचा गोळा आलेला आहे. फक्त थोडंसं दही टाकलं, बाकी काही न टाकता. आता यामध्ये जे बर्फाचे थोडेसे तुकडे होते ते टाकून आता हे लोणी असं थोडंसं सैल दिसत दिसत आहे, पण लोण्याचा असा घट्ट गोळा होण्यासाठी यामध्ये थोडासा बर्फ टाकून पाच मिनटं हा वितळूस्तवर तसाच झाकून ठेवलेला आहे चाळणीमध्ये. त्यानंतर सगळा बर्फ वितळलेला आहे. आता ही जी लोणी लोणी आहे एकदम घट्ट आणि निब्बर असा गोळा झालेला आहे. चमच्याने पुन्हा एक दोन मिनटं हलवलं आणि आता हे जो लोण्याचा गोळा आहे तो चाळणीमध्ये काढून घेत आहे. म्हणजे चाळणीतलं थोडंसं जे ताक आहे ते सगळं चाळणीच्या खालच्या भांड्यामध्ये निथळून येईल. चमच्याचं सगळं लोणी काढून घेतलेलं आहे आणि हे जे लोणी आहे आता आपल्याला चाळणीमध्येच हे लोणी धुवून घ्यायचं आहे, कारण लोण्याचा एकदम घट्ट असा गोळा झालेला आहे. या पद्धतीने ताक जे जास्तीचं आहे ते काढून घेतलं आणि खूप असं लोणी झालेलं आहे. म्हणजे जवळजवळ एक किलो तूप या लोण्यापासून झालेलं आहे आणि या ताकापासून अर्धा किलो पनीर झालेलं आहे आणि मिठाईही जवळजवळ पावशेर अशी मिठाई झालेली आहे. आता ते सगळं कसं बनवायचं आणि तूप कढवण्याचीही एकदम पाच मिनिटात तूप कढवलेलं आहे. तेही तूप कढवण्याचीही वेगळी पद्धत या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. माझ्या आईला तूप काढण्याची खूपच आवड होती, म्हणजे मलाईपासून ती मलाई काढायची, तूप काढायची, तिला खूपच अशी आवड होती.
चाळणीमध्ये सगळं तूप लोणी काढून घेतलेलं आहे आणि त्यावर दोन ते तीन तांबे असं पाणी ओतून घेतलेलं आहे. म्हणजे सगळं लोणी धुवून निघालं. लोण्यातील थोडाफार जो आंबटपणा असतो किंवा थोडासा खवटपणा, आता यात खवट तर नव्हतीच, कारण खवट असलं तर ताकापासून पनीर बनवता आलं नसतं. दोन ते तीन वेळेस लोणी हे चाळणीतच या पद्धतीने धुतलेलं आहे. अजिबातही चाळणीच्या होलामधून पडलेलं नाही आणि जे काही पाणी किंवा जे ताक असतं तेही चाळणीतून निघाल्या जातं. म्हणून या पद्धतीने चाळणीत हा लोण्याचा गोळा ठेवला. चाळणीतून लगेच ज्या कढाईत तूप कडवायचं त्याच कढईत हा लोण्याचा गोळा काढलेला आहे आणि वितळून दिलेला आहे. वितळूस्तवर फुल हीट ठेवली. त्यानंतर थोडंसं सगळं लोणी हे जे आहे ते मेल्ट झाल्यानंतर आता ही जी चाळण आहे ती त्याच्यावर थोडंसं असं कोमट पाणी टाकलं की ती लोणी जे असतं ते सगळं निघून जातं. आता हे जे लोणी पडलेलं जे पाणी आहे तेही ताकात ओतून देणार आहे. म्हणजे हे सगळं तुपाचं पाणी आहे. आता पूर्ण जे लोणी आहे ते मेल्ट झालं. आता आपण जे काही गॅसवर काही आता कमी हीट ठेवायची आहे, लो टू मीडियम. आता जे ताक आहे ते उकळायला ठेवलेलं आहे. आता ताक घट्ट होतं, पाणी थोडंसं टाकलं म्हणून जे चाळणीचं धुतलेलं पाणी आहे ते टाकलं, तेही ताकामध्ये टाकलं. ताक थोडंसं तापलं म्हणजे उकळी यायला लागली की त्यामध्ये लिंबू पिळून दोन लिंबू पिळलेला आहे. दोन लिंबाचा ज्यूस यामध्ये टाकायचा आहे. आता इकडं तूपही कडत आहे आणि एकीकडं ताकही उकळायला ठेवलेलं आहे पनीर बनवण्यासाठी. ताकामध्ये लिंबाचा ज्यूस न टाकता थोडं थोडं ताक उकळलं की फुटायला लागलं. आता हा दोन लिंबाचा ज्यूस या ताकामध्ये टाकलेला आहे. आता उकळी आली की ताक ज्यात लो ताकामध्ये पनीर वेगळं आणि पाणी वेगळं असं व्हायला चालू होईल. आता या स्टेजला तूप कडवायचं झालेलं आहे. आता या पद्धतीने या स्टेजला तूप आलं की पाण्याचे हलकेसे असे शिंतोडे दि दिलेले आहे.
यामुळे पटकन असं तूप काढलं जातं, लगेचच दिसतं. पाण्याचे असे शिपके दिले, शिपके किंवा असे शिंतोडे टाकले की लगेच तूप वेगळं दिसायला लागलं आणि तुपातील जी बेरी आहे आणि यामुळे काय होतं की तूपही एकदम छान सुगंधित बनलं जातं आणि पटकन असं काढलं जातं. खाली जे जळतं किंवा काळं होतं भांडं, तूप जे कढवतं त्याच्यात तेही अजिबात काळं होत नाही किंवा जळतही नाही आणि तूप काही सेकंदात लगेच तूप वेगळं व्हायला आणि कढायला तुपाला एकदम पिवळा हाडूळ असा कलर आलेला आहे. आणि आता अगदी लोट हीट ठेवलेले आहे. आता हे ताकही फुटलेलं आहे, म्हणजे दह्यासारखं झालेलं आहे, उकळी आलेली आहे. त्यामुळे लिंबाचा ज्यूस टाकल्यामुळं, कारण ताक काय एवढं आंबट नसतं, दही जेवढं आंबट असतं तेवढं ताक आंबट नसतं. या पद्धतीने ताक असं उकळायला आलेलं आहे. पाण्याचे शिंतोडे टाकल्यानंतर तूप लगेच बाजूला झालं आणि असं थोडंसं लालसर झाली बेरी की लगेच गॅस किंवा ज्या काही तूप कडवत असेल ते लगेच बंद केलेलं आहे. आता हे बंद केलं तर तूप कडवायचं चालूच आहे, म्हणून या पद्धतीने थोडीशी बेरी थोडीशी लाल व्हायला लागली की लगेच बंद केल्यानंतर तूप अजिबात काळं होत नाही आणि कच्चंही नसतं. आता याचं जी ताकही ताकही थोडंसं कोमट झालेलं आहे, उकळलेलं ताक. आता हे तूपही आपलं कडून झालेलं आहे. आता ही जी तुपाची बेरी आहे ती अशी लालसर झालेली आहे, थोडीशी लालसर होती तेच बंद केली होती कडवायचं, पण थोडं थोडं कडवायचं चालूच असतं. आता हे तूप थोडंसं कोमट झालं आणि ते स्टीलच्या गाळणीने गाळून घेतलेलं आहे. एवढं असं जवळजवळ आता हा दोन किलोचा डब्बा आहे आणि निम्म्याच्या पुढं तूप झालेलं आहे, म्हणजे जवळजवळ हे एक ते सव्वा किलो तूप झालेलं आहे या ठिकाणी. आता ही जी मिठाई बनवायची आहे ती ही जी बेरी घेतलेली आहे त्यामध्ये त्याच कढाईमध्ये तूप कडवलं, त्याच कढाईमध्ये दोन चमचे गव्हाचं पीठ घेतलं आणि ही जी बेरी आहे ती आणि गव्हाचं पीठ एकदम छान असं खमंग भाजून घेतलेलं आहे.
आता एका वाटीमध्ये दोन ते तीन चमचे साई घेतली, म्हणजे दुधाची मलाई, ताजी मलाई, आणि त्यामध्ये दोन ते तीन चमचे छोटे साखर पगाळवण्यासाठी ठेवलेली होती आधीच, आणि थोडंसं असं दूध घेतलं. आता ही जे गव्हाचं पीठ भाजलेलं आहे बेरी, त्यामध्ये मिक्स केलेलं आहे. आता यांनी पुन्हा हळूहळू या बेरीनी तूप सोडायला चालू केलेलं आहे. तूप सोडलेलं आहे. आता एका ताटामध्ये ही जी बेरी आणि गव्हाचं पीठ, दूध, दुधाची मलाई, साखर हे सगळं मिश्रण या ताटामध्ये थापून घेतलं. थोडंसं थंड झालं की त्याच्या अशा वड्या किंवा लाडू बनवले तेही एकदम छान लागतात. म्हणजे एकाच मलाईपासून मिठाई, तूप आणि खूप सारं पनीर बनवलं जातं.
Nggak makan sama.
Nggak.